नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, आज सकाळची मोठी बातमी. सरकारने कांद्यावरील निर्याती बंदी हटवली, पण मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क लागू केलाय. प्रश्न असा निर्माण झाला आहे की शेतकऱ्यांचा फायदा याच्यात होणार आहे का? कांद्याचे निर्यातीसंदर्भात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी हटवली आहे. दरम्यान एक बाजूला जर निर्यात बंदी हटवली असतील तरी दुसऱ्या बाजूला पाचशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन किमान निर्यात शुल्क लागू करण्यात आला आहे. निर्यात शुल्क आकारल्यामुळे देशात कांद्याची किंमत वाढणार नाहीत याची दक्षता सरकारने घेतलेले बोलले जात आहे. सध्या देशात लोकसभेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकांच्या काळातच सरकारने मोठा निर्णय घेतलाय. कांद्याची निर्यातीवरील बंदी हटवलेली आहे, मात्र पाचशे पन्नास डॉलर प्रति मेट्रिक टन किमान निर्यात मूल्य ठेवण्यात आलं आहे. या निर्यात मूल्यांना कांद्याची निर्यात करणं शक्य होणार आहे. दरम्यान केंद्र सरकार सात डिसेंबर दोन हजार तेवीसला निर्यात बंदी लागू करण्यात आल्याने त्याचा मोठा फटका शेतकरी आणि निर्यातदारांना बसत होता. यानंतर एन सी ई एलच्या माध्यमातून काही देशात निर्यात सुरू करण्यात आला होता. मात्र याबाबत अनेक तक्रार येत होत्या. अखेर काल रात्री केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने हा नवा निर्णय घेतलाय. या निर्णयाचे निर्यातदारांनी स्वागत केले असून यामुळे शेतकऱ्यांना निश्चित फायदा होणार असल्याचं त्याचं म्हणणे आहे. कांद्याचा दर निर्यातीसाठी ठेवण्याचं निर्यात शुल्क लागू केलेलं आहे. दरम्यान सरकारने जारी जरी एक बाजूला कांद्याच्या निर्यातीवरील बंधने हटवली असतील तरी देखील दुसऱ्या बाजूला निर्यातीवर शुल्क आकारलेलं आहे. कांद्याचे दर निर्यातीसाठी ठेवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला. निर्यातीवर शुल्क आकारलेले फार काही शेतकऱ्यांना फायदा होईल असे म्हणता येणार नसल्याचं मत काही शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. मागील वर्षी देखील कांद्याच्या निर्यातीवरील चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू करण्यात आले होते. निर्यात शुल्क डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच होते. दरम्यान आता पुन्हा सरकारने निर्यात शुल्क लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कांद्याच्या निर्यातीवर बंदी असतानाही सरकारने शेजारील सहा देशांमध्ये कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली होती. समोर एक लाख टन कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली होती. यामध्ये बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, भूतान, बहरीन, मॉरिशस आणि श्रीलंका या सहा देशांचा समावेश आहे. हे सर्व सहा शेजारी देशांना मिळून नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यात केले जाणार आहे. हे होती आपली सकाळची बातमी. धन्यवाद.